आशु भाईला एक छोटीशी वस्तू आपल्याकडून गिफ्ट करायची आहे. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका विकी शेलके, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. <clears throat> तर काल खूप टाईम झाला म्हणून खूप लेट झाला उठायला, साडे अकरा वाजल्यात. जातो थोडा एक बँकेत काम आहे, त्याच्यानंतर आपल्या गणपतीच्या इकडेच पूर्ण दोन दिवस जाणार, आजचा आणि उद्याचा. उद्या तर विसर्जन आहे, म्हणजे तिथंच खूप एन्जॉय करणार भावसांनो. पहिला जरा डोलायला सुचल्या, कारण की चार पाच दिवस झाले नीट झोप नाही आहे, कारण की दोन तीन दोन तीन रोज वाचतानाच म्हणून. बँकमध्ये जायचं म्हणजे लय काटाला बाई, या आयला वीस वीस तीस तीस मिनटं थांबवता इथं. आली भिकारी बँक आहे ना भिकारी, तुम्हाला काय सांगू, यांना नाही नेटवर्क नाही शेटवर्क, कलर मग बँका खोलतान बंद करा बंद यायला ते यांचे. तुला कपडा घालायला नंतर जाता. आता जरा देवाच्या इकडे जाऊन येतो, बघू हालचाल काय यांची, तर कोण कोण उपस्थिती यांची. पावसानं लय काल हात ये बोटा या झालेला आहे कांदा कापून. भाई आले पाय पर आले पाय पर पोलाड भाई, माझे कुठं परतय देवाचे पर. हा आता ड्रेसिंग वगैरे मारून फोटो विटो काढल्यान. योका शांत बसले, पिशवी घालून झोपलेला कोण,
पिशवी घालून
पिशवी घालून डोक्यान झोपलेला, मच्छर नको चावायला म्हणून. मग इथं तुम्ही घाण नका करू. चाललो आता विचुंब्याला ताईच्या घरी, कारण की तिच्या इथे पण गणपती असतो, आता तिकडेच जेवणार. इथे बोललो संध्याकाळी जेवणार आपल्या मंडळामध्ये. जातो आता तिकडे, घरातली तर सगळे गेलेले आहेत, जाऊन जेवतो आणि थोडा वेळ बसून लगेच येतो आपल्या मंडळाकडे. अरे आता ताई संचे घरी जेवायला झाले मेन, बघू आता जेवायला वरण भात एकदम आपला फेवरेट. चाललो आहे आता घरी, म्हणजे तिकडे आपल्या मंडळाकडे चाललेलो आहे. जेवलो मस्त की पोट भरून.
झोप आलेली आहे भावसानो. जेवलोय आणि नुसती झोप येतोय बस. यो आलाय लोक्याचा भाचा टोक्या.
बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. अष्टविनायक मित्रमंडळ आदई अठराव्या वर्षामध्ये माघी गणेशोत्सव घेऊन येत.
अक्षता अम-
अरे ही कोणाची प्रॉपर्टी आहे? मगाचपासून त्याला धुतून न्या.
वा सुरू. अरे बाबा,
ए बारकी भूतीन आली. हे सगळ्यांनी डोळे बंद करा. नाही, नाही, काय नाही, या इथं आहे. रास आहे, या. जुही चावला आली. आई शपथ, आता जर लाईट गेली असती तर ओरिजिनल. ह्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. या इकडे या बाब.
मळ्यात मळ्यात रर्र. वाचलो बरकी. मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
थांबा थांबा. मळ्यात तळ्यात. चला पटापट,
घाई करा, पटापट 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 लवकर. चला चला चला, घाई करा. पटापट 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 लवकर घ्या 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 घ्या, लवकर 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 लवकर. चला पटापट घाई करा. गाणं कधीही थांबेल.
टाळ्या आल्या पाहिजे सोबत सगळ्यांच्या. पटापट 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 लवकर.
बाकीच्यांनी जोरदार टाळ्या.
चला घाई करा आता पटापट.
आवाज कर आवाज.
दोन एक स्टॉप.
मला तर जाम भीती वाटायला लागली आता.
एक चांगला स्वभाव आहे तर एक वाईट स्वभाव आहे. तुम्हाला त्यांची कोणती गोष्ट आवडत नाही? आता कसा बोलू बर की धर्म संकटात टाकलाय. सांगा कोणता स्वभाव आवडत नाही?
कुठल्याही याच्यावर लगेच रिॲक्ट होईल मला.
म्हणजे राग लवकर येतो. चला वहिनी, दादांचा न आवडलेला स्वभाव कोणता? आम्ही भांडणं लावतो आणि प्रेमी देऊन जातो, तुम्ही फक्त बघा.
नाही, ते सगळं आवडतं.
एवढे मी घरी.
आम्ही दोघं गाणं बोलू, तुम्ही दोघ जण एकमेकांच्या डोळ्यात डोळे टाकून, ऑपरेशन झालेले डोळे, गोल
आयुष्यात न झालेला तुमच्या सोबतचा क्षण आज या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पा समोर होणार आहे आणि आपल्या माणसासोबत होणार आहे. आनंद घ्या बिंदास. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या.
तुम्हाला तुम्हाला त्यांच्या डोळ्यात बघायचंय, तुम्हाला त्यांच्या डोळ्यात, बाकीच्यांच्याशी अजिबात काही ठेवायचं नाही, बरोबर आहे? आणि आम्ही जेव्हा तुम्हाला फिरत राहा फिरत राहा फिरत राहा, आम्ही जेव्हा इशारा करू तेव्हा तुम्ही त्यांना अशी फिरकी द्यायची. काहीतरी करतात ते असे हा काय?
सालसा.
तू दूर का अशी तू दूर का,
दूर अशी मी असा मजबूर का,
मी असा
मजबूर का, मनारी गोड नाही पाहण्या तुला मन हे आतुर का,
मना तू दूर का अशी तू दूर का,
मी असा मजबूर का, मी असा मजबूर का.
मी जोरदार टाळ्या.
I love you.
नाही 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 नाही, तुमचा आईला मी मरगल्लाय. माईक जवळ घ्या.
I love you.
I love you too.
या वाद्या जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा हा, अरे आता तू मोरया.
गणपती बाप्पा
द्या मांडवा, मांडवा फेकून द्या.
क्या बात है.
ए काय बोलते तू?
सुन हाथी के खंडाला.
बोल तुझा.
अरे घूमेंगे गाएंगे नाचेंगे नहीं आती अभी नहीं आती.
नहीं आते अभी भी.
बहुत साल हो गया, बहुत हो गया.
अरे घूमेंगे फिरेंगे नाचेंगे, खजरा अपने पास ले जाएंगे.
नजदीक है खंडाला.
यो कुठं भेटला? नेपाळला गेलते का काय?
हे घेतले का?
दे
लवकर लवकर.
इन्होंने क्या कहा था? किधर है? ऊपर है तो नीचे आई.
आम्ही सांगतो, तुम्ही कपाळावर फुगा ठेवा.
आ, ठेवा, असं चिकटवायचं आहे.
ऍडजस्ट करा, करा. लावा कपाळ तुमचा भाऊ.
घ्या इथे ठेवा, या इकडे.
फुगा पाडायचा नाही, फुगा पाडायचा नाही.
आ
गाणं सुरू होईल, डान्स करायचा. कमरेवर हात ठेवा, एकमेकांच्या कमरेवर हात ठेवा.
डान्स करायचा आहे. हा, आम्ही गाणं बोलतो, बाकीच्या टाळ्या.
ओके, चल रेडी. तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या टाळ्या येऊ दे एकदा.
हॅलो हॅलो इकडे हॅलो.
प्रीतीच्या चांद राती घेऊन हात हाती जोडू अमोल नाती येना. प्रीतीच्या चांद राती घेऊन हात हाती
जोडू अमोल नाती ये प्रिये ये प्रिये. रुसवा आता संपला किधर? अरे ये देखो यार, क्या यार तुम लोग. मग काय घेता नाव? लग्नामध्ये घेतलेलं उखाणा काय घेता मग? काय दम कसा देता? कसा देता दम? कसा दम देता तुम्ही? गाणं गाणं हा उखाणा घ्या.
सुंदर समुद्राची सुंदर लाट, ऐश्वर्याशी बांधली लग्नाची गाठ.
क्या बात है, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. मला वाटलं हिंदी घेता की काय. चलिए आप,
दोन वाट्या माहेर आणि सासरची खूण, विशाल रावांचे नाव घेते पाटलांची सून.
क्या बात है, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या. Thank you.
One start. बाबा आई थोबाड बघ कसा गेलाय.
नाही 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 नाही, नवरा मारतोय, नवरा मारतोय, नाही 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 मारतोय, नाही.
इकडे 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 इकडे. आहे नाही नाही, आकरे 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 आली, आकरे आली.
अरे ओ बाबा,
एक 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 कमर. अरे बाबा पडला, घ्या दुसरा घ्या. नाही नाही, थांबा थांबा, यांचा गॅलरी अडकलाय.
ए एक झाली.
राजबाजू बघू दे, बघू.
One start.
नाही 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 नाही, गुरुभाऊ गुरुभाऊ नाही, गुरु गुरुभाऊ नाही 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 नाही, हाय हाय, इकडनं गेला, इकडनं अशा हाय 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 नाही नाही हाय हाय आकडी आली आकडी नाही नाही हाय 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 नाही नाही हाय हाय गुरुभाऊ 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 गुरु गुरुभाऊ तिकडे नाही नाही हाय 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 हो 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 नाही नाही
अरे बाबा माझे ये मध्ये इकडे बघा. थांबा, घाट लागलाय, घाट लागलाय, घाट लागलाय.
नाही नाही नाही, लवकर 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 घ्या घ्या पटकन.
थांबा थांबा थांबा.
नाही नाही नाही, हात खाली ठेवा तुम्ही. Two one start. आया आया नीचे आया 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 नीचे आया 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 ए किधर है?
आला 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 आला. हात लावायचे ना, हात लावायचे. किधर?
ओ कमान कमान, हा कमान, हा येस, बरोबर बरोबर आहे, घ्या घ्या. हम्म हम्म हा हा आता नाही, घ्या घ्या. कमान. ती टिकली,
तिच्या कपाळावर जास्त टिकली ती या स्पर्धेमध्ये टिकली.
मला दाखव, मला दाखव.
दोन एक स्टॉप.
स्टॉप बोलल्यावर कोणती कोणी लावली?
यांची एक
एक कमी मोजायची. थांबा, बाकीच्यांनी जरा आवाज यायचा. गणपती बाप्पा
मोरया. थ्री
बापू ए झिंगाला लावू.
थ्री. क्या बात.
क्या बात झाले. One let's go. आई शपथ,
स्टार्ट. केला का?
सावकाश सावकाश होऊन जाऊ द्या. कोण आहेत आणखी तुमच्या पाठीमागे? संपला, शेवटचा आहे ना? रेडी. अष्टविनायक मित्र मंडळ आयोजित पैठणीचा मान मिळतोय दोनशे नव्वद पॉइंट न प्राजक्ता मनोज शेळके. जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा.
त्या बाजूला पाहिजे, त्या बाजूला. बाई भोपे यांच्या हस्ते स्मिता ठाकूर यांचं या ते आहेत. प्राजक्ता मनोज शेळके हिचं पाच जणींना पैठणी देऊन बर दोन हजार.
झालेला आहे फायनली कार्यक्रम. अडीच वाजल्यात भावसानो. झालेला आहे कार्यक्रम, लय मजा आली. गणपती बाप्पा.
चाललो आता मॅकडीला काहीतरी खायला. भावसांनो एवढी मजा आली ना, खरोखर लय मजा आलेली आहे.
पैसा वसूल झालेला आहे आपला, भरपूर पैसे खर्च केले.
पैसा वसूल. नुसता अंगावर येते बाई ना तुझे.
ठीक आहे.
जातो आता काहीतरी खाऊन येतो. खरोखर खूप मजा आलेली आहे. अशीच एन्जॉयमेंट हर वर्षी पाहिजे बस. आले लय दिवसानंतर मॅकडीला, तब्बल रातचे अडीच वाजता. नशीब आमचं चांगल्यात मॅकडॉनल्ड्स ओपन आहे. चाल हतियार खायला आता आम्ही ना ऐकत भाऊ मजनू आहे.
कसं काय मला
चला पेरी पेरी प्राईस खायची मजाच वेगळी हो. काय पण बा. हम्म
हे काय बांगडू बर्गर काय रे?
जबरदस्त
हम्म बर्गर
खालेला आहे, वाटोला पण केलेला आहे. कुठं पियाचा होता नशिबाच्या अंगावर नाही वल्ला, नाही तर व्हायचं अख्खं कपडे खराब झाले असतं.
पहिल्यांदा व्हाईट शर्ट असा क्लीन
कुठं माकलाय जरासा हे
तेवढं चालतंय.
नाही. सकाळपासून आता घरी आलेलो आहे भावसानो. जातो आता झोपतो, खूप टाइम झालेला, चार साडेचार वाजलेत. चला बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्या. उद्या विसर्जन आहे, खूप एन्जॉय करणार. Hello guys, good morning. खूप भयंकर वाला लेट उठलेलो, बारा वाजलेत. जाता आता फ्लॅटवर पहिले चाय नाश्ता करता आणि जरा कामं बघून येतं. दोन तीन दिवस झाली कामं बघून नाही आलो. आले आता आरतीला, आरती चालू होईल. तो लोकेश भाऊ अजून झोपलाय घरात उलटी टंगडी करून. आरती झाली, जेवलो वगैरे, घरी गेलतो थोडा, बोलो फ्रेश होतो. आता पुन्हा एकदा चाललो. लोकेश दादाचा फोन आलता, कुठे ये चल लवकर. फुलगुच्छ आणलेला आहे लोकेश भाऊनी गणपतीसाठी. किती सुंदरवाला आहे बघू शकता तुम्ही. एकच नंबर, जबरदस्त दिसतोय. चाललोय आता आशुभाईला एक छोटीशी वस्तू आपल्याकडून गिफ्ट करायची आहे. बघू त्याला आवडते की नाही. खूप छोटी वस्तू आहे ती, आपण आशुभाईला आपण आज गिफ्ट करणार आहेत. तर आता तिकडंच चाललोय. सगळा करून ठेवलेला, फक्त त्याला बोलवायचं काम होता. नो तुम्हाला समजलंच असेल आशुभाईला आता काय घ्यायला आल्या होत्या. घेतले आशुभाईला भगवा रंग आणि एअरपोर्ट पाहिजे होते त्याला, घेतले. मग काय करते.
विकी शेठचे धन्यवाद. विकी शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
झालेला आहे भावसानो इथं आशुभाईला फोन घेऊन, पण तिकडं माझ्यावर गणपती थांबवलेला आहे. तिकडं नुसतं म्हणा फोनानं फोनानं आता यचल यचल. थांबा बरं, आलोच आपल्या आशुभाईला पण फोन घ्यायला आलो होतो, म्हणून थोडा गडबडी झाली. चालले आता विसर्जनची पूर्ण तयारी सगळा झालेला आहे. आरती आरती मला टाइम झाला आशुभाईच्या इकडे.
आता पहिले कोण निघतं त्या सांगा.
हा
हा
हा हा बघा लहान पोरांना किती शीन आणतंय हे दोघ जण.
यो देताना थांब थांब फुलगुच्छ देताना.
नाच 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 पहिले हात वरती कर, हात वरती कर, हात वरती करून नाच नाच नाच.
हा हा ना हात वरती कर. हा तू पण ना खांद्यावर घ्या आता त्याला.
तू पण नाच रे.
हा
योग्य योग्य असं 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 नाच.
हा चालेला आहे सगळा पॅकिंग करून. पावसानो फुल पब्लिक जमा झालेली आहे गाईज. फुल पॅकिंग केलेली आहे भावसानो, अंगाला सनबिन क्रीम लावलेली आहे. कॉलर बाईला फुल माखवतो आज.
बाया बाय लय खतरनाक माणूस आहे बाई. बघला का हातात देऊन फटाका, फुल प्रोटेक्ट राहिलेलो आहे काना बिनात. जरा दम खायला आणि नाश्ता करायला थांबलो आम्ही. केस बीस फुल एकदम सेफ्टी, पाय बी आईला. आता ना आम्ही घाबरत. बोला गणपती बाप्पा.
समोसा टाइम, समोसा चालू आहे आता. याच्या अनमेंट पोहोचलेला आहे गणपती तल्यावर, तुम्ही बघू शकता. खूप टाइम झालेला आहे आज पण, यंदा पण सॉरी. बघा बघा आमच्या आहे घरी जाऊन आंघोळ करतो. खूप काम आलेला आहे, कुठंच जास्त माकलो नाही. जातो आंघोळ करतो, बघू धाब्यावर का हॉटेलला जायचं. मस्त की नॉनव्हेज खायला, दोन दिवस खाल्ला नाही ना. आल्या आता मरी आईला मस्तपैकी जेवता हो जरा जरा जेवायचा ना मस्त नॉनव्हेज, मस्त की नॉनव्हेज टोलवता हो. चिल्ली चिल्ली कोणचा चिल्ली आहे ये?
टिकल्याचा कलर टाकले.
गुलाबी कलरचा गुलाल मारलेला आहे. त्याला आहे. आता चाललो घरी. लोकेश भाऊ आले त्याची डबी घ्यायला इयरफोनची.
ही ही डबी.
ए सॉरी. चला जाता हो, झोपतो आता जाऊन. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच दमदमांधून लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट करा.